नमस्कार मित्रांनो, मी निसर्ग मित्र देवीदास थोरात आणि आज आपण ग्रामीण भागातील जे महत्त्वाचा विषय आहेत आणि त्या विषयावर आपण या ठिकाणी एक व्हिडिओ मी बनवत आहे. आणि त्याचा उद्देश असा आहे की लोकांनी, प्रत्येक शेतकरी बांधवांनी या ठिकाणी जागरूक व्हावं आणि पुढाकार घेऊन सर्वांनी या ठिकाणी एकत्रित येऊन यासाठी ब पुढाकार घ्यावा, या माध्यमातून हा व्हिडिओ बनवत आहे. तर आपण विषय असा आहे की शेतरस्ते हा बनवण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर ग्रामीण भागामध्ये जे आहे तर शेतरस्ते मोकळे करणे का गरजेचे आहेत आणि मित्रांनो, कारण पूर्वीच्या जे काळी होतं तर आपले वडील, आजोबा, पंजोबा जे असतील तर त्यांना शेती ही मोठ्या प्रमाणावर होती. दीडशे दोनशे एकरपर्यंत त्यांना जमीन होती. त्यामुळे त्यांना श आणि पूर्वी बांध खूप मोठे असायचे, शेती जास्त प्रमाणात असायची, त्यामुळं दुर्लक्ष आणि रस्ते पण होते. परंतु आज कालांतराने जी शेती ज दीडशे दोनशे एकर होती त्याच ठिकाणी आज त्या कुटुंबामध्ये पुढील या पिढीला, आजच्या पिढीला गुंठे दहा वीस एकर दोन एकरपर्यंत या ठिकाणी जमीन आलेली आहेत आणि त्यामुळं जमिनीमुळं रस्त्याची मोठी समस्या निर्माण झाली. लोकसंख्या ही झपाट्याने वाढत आहे, मात्र जे क्षेत्रफळ आहे जमिनीचं ते तेवढंच आहे, त्यामुळं ह्या समस्या निर्माण होऊ लागल्या. आणि रस्ता काय गरजेचा आहे तर कारण एवढ्या अल्प आणि कमी जमिनीमध्ये कोणत्याही कुटुंबाचे उदरनिर्वाह होऊ शकत नाही, त्यामुळं हे रस्ता हा अत्यावश्यक आहे. मग आता रस्त्याला शेतीला पूरक व्यवसाय म्हणून काहीतरी उद्योगधंदा करणं गरजेचं आहे, जोडधंदा करणं गरजेचं आहे. जसं शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, इतर रेशीम उद्योग असेल, अनेक असे व्यवसाय आहेत जे शेतीला आपण व्यवसाय करू शकतो. मात्र किंवा भाजीपाला असेल, फळभाज्या असेल. मात्र जर हे केव्हा शक्य आहे मित्रांनो, जर आपल्या शेताला जर बांधावर आपल्या वाहन येत नसेल, गाडी येत नसेल तरच, तर हे गोष्टी शक्य नाही आहे. त्यामुळं प्रत्येकाला रस्त्याची गरज आहे. आणि शेतरस्ते नसल्यामुळं आपण बागायती नगदी पिकं असतील तर ते घेण्यास किंवा ने आण करण्यास आपल्याला मोठी समस्या निर्माण होते. एवढंच नाही तर त्या माध्यमातून रस्ता मोकळा नसल्यामुळं पेरणी असतील, कापणी असतील, पिके वेळेवर करता येत नाही आणि रात्री अपरात्री आपण शेताकडे लक्ष देणे आपल्याला शक्य होत नाही मित्रांनो, त्याच्यामुळं रस्ता गरजेचा आहे. त्याचबरोबर नाशवंत कृषी उत्पादनं असतील, फळं असतील, भाजीपाला असतील, ह्या वेळेवर आपल्याला बाजारपेठेत देखील नेता येत नाही, त्याच्यामुळं रस्ता गरजेचा आहे मित्रांनो. त्यामुळं सर्वांनी रस्त्यासाठी आता पुढाकार घेणं गरजेचं आहे.
आपली इच्छा असूनही शेतीपूरक दूध व्यवसाय असतील, मत्स्यपालन असेल, कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, कृषी गोडाऊन असतील, असे विविध प्रकारचे जे व्यवसाय आहेत ते आपण या ठिकाणी करू शकत नाही, कारण रस्त्याअभावी. त्याच्यामुळं रस्ता हा अत्यंत गरजेचा आहे मित्रांनो. तर त्याच्यानंतर आपले काही नैसर्गिक संकटं असतात, जसे की सर्पदंश होणे किंवा वीज पडणे, पूर येणे, आग लागणे यासारख्या ज्या आपत्ती असतात त्यासाठी देखील आपण या ठिकाणी वेळेवर पोचू शकत नाही. त्यामुळं आपली तत्काळ या आपत्तीवर आपल्याला मात करता येत नाही किंवा या ठिकाणी शक्य होत नाही. त्यामुळे जीवितहानी होऊ शकते किंवा आर्थिक आपली वित्तहानी पण होण्याचे धोका असतो. त्याच्यामुळं आपण हे करणं गरजेचं आहे. तर काही वेळा अशा पण घटना मी अनेक बघितलेल्या आहे. रस्त्याअभावी त्या शेतकऱ्याचा मृत्यू झालेला आहे. त्यांना दवाखान्यात जाण्यासाठी किंवा डिलिव्हरीला जाण्यासाठी, दवाखान्यात ने आण करण्यासाठी नेणं, कारण तो रस्ता खराब असल्यामुळे तिथं वेळ झाला आणि त्या अनुषंगाने त्या शेतकऱ्याचा किंवा त्या त्यांचा जीव या ठिकाणी गमवावा लागला. अशा पण अनेक घटना या ठिकाणी मी बघितलेल्या आहेत. त्याच्यामुळं मित्रांनो, रस्ता खूप गरजेचा आहे. रस्ता नसल्यामुळे काही वेळा नाविलाजानं आपले प्रत्येक आपण बघतो गावागावामध्ये, बांधावर, शेतावर, गावात असंख्य असे रस्त्याचे भांडणं आहेत. ते बांधावून, शिवावून, रस्त्यावरून भांडणं होतात. त्याच्यामुळं कधीकधी जीवितहानी पण होते आणि अतिशय कोर्ट कचेऱ्या करावं लागतात, पोलीस स्टेशनला जावं लागतात. अशा प्रकारच्या देखील घटना या ठिकाणी घडत असतात. तर त्यामुळं जर रस्ता असला तर आपल्याला दळणवळण वाढते, त्यामुळे आपले उत्पादन वाढते. त्यामुळे आपल्या उत्पादनं वाढले तर आर्थिक सुबत्ता आहे ते आपली परिस्थिती सुधरू शकते. मित्रांनो, त्यासाठी रस्ता हा खूप गरजेचा आहे. त्याच्यामुळं आपण रस्त्याकडे लक्ष द्यावे. आपण रस्ता जर चांगला असला तर शेतीवर बी बियाणे असतील, खते असतील, यांत्रिकी उपकरणे असतील, बैलगाडी असतील इत्यादी अनेक अशा प्रकारच्या वस्तू असतात. आपण त्या वेळेवर जाऊ शकतो, वेळेवर करू शकतो. त्यामुळे मित्रांनो, रस्ता हा होणे अत्यंत गरजेचा आहे. रस्त्याच्यामुळे अनेक वेळा लोक अत्यंत खालच्या पातळीला जाऊन प्रत्येक गावामध्ये खूप वैर निर्माण होतात, वाद निर्माण होतात. त्याच्यामुळं आपलं जे गाव परिसर आहे याच्यामध्ये अनेक प्रकारच्या अशांतता निर्माण होतात आणि त्यामुळं शेताला रस्ता हा अत्यंत गरजेचा आहे. आणि प्रत्येक गावामध्ये आता पाणंद रस्ते असतील काही प्रमाणात सुरू झाले आहेत, तर अनेक ठिकाणी काही समस्या निर्माण होतात, त्यामुळे रस्त्याचे काम होत नाही आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी सर्वांनी जोपर्यंत एकजूट होणार नाही आणि संपूर्ण गावामध्ये बसून शेतकरी संघटित होऊन या ठिकाणी निर्णय घेणार नाही तोपर्यंत हे रस्ते होऊ शकत नाही. अनेक प्रकारच्या समस्या येतात. त्याच्यामुळं आपण कुठल्याही अडीअडचणी न निर्माण करता आपण योग्य मार्गाने या ठिकाणी जास्तीत जास्त आपण आपल्या शेताच्या बांधावर शिवरस्ते असतील, पाणंद रस्ते असतील, ते कसे सुरळीत आणि चांगल्या स्वरूपाचे होतील. आणि जर हे रस्ते झाले तर आज आपली पिढी तर यो सुखाने गुण्यागोविंदाने या ठिकाणी राहील, पण पुढची जे पिढी आहे आपली येणारी त्यांना देखील या ठिकाणी या रस्त्याचा चांगल्या प्रकारे लाभ होईल आणि भविष्यात ते कमी क्षेत्रामध्ये विविध उद्योग करून शेतीला पूरक व्यवसाय करून स्वतःचा उदरनिर्वाह करू शकतात. त्यामुळं आपण सर्वांना मी निसर्गमित्र देवीदास थोरात अशी विनंती करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी प्रशासन, गाव, प्रत्येक गावातील पदाधिकारी, सरपंच असतील, आपण सर्वांनी एकत्रित येऊन त्याच्यावर कशा प्रकारे रस्ता करता येईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचे आहे. दरवर्षी रस्त्याच्या प्रकरणातून गावागावामध्ये असंख्य असे प्रकार आहेत, केसेस आहेत, वादविवाद आहेत, ते आजपर्यंतही मिटले नाही. त्यामुळं आपण जोपर्यंत एकत्रित येणार नाही तोपर्यंत याच्यावर तोडगा निघणार नाही मित्रांनो. याच एवढंच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा उद्देश होता, तरी एवढंच सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.